नमस्कार, Maharashtra Yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की म मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढलेला असून कोल्हापूर ते पुणे घाटांमध्ये हवामानाच्या विभागाच्या माध्यमातून ऑरेंज अलर्ट देण्यात आलेले आहे. चोवीस तासासाठी भारतीय हवामान विभागाच्या माध्यमातून रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यांना रेड अलर्ट, तर पालघर, ठाणे, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांना भागांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. आणि यांच्या संदर्भातील पुढील पाच दिवसांसाठी हवामान अंदाज भारतीय हवामान विभागाच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. ज्यांच्यामध्ये पंधरा तारखेला पालघर जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यासाठी आलेलं असून विजेच्या कडकडाटात जोरदार पावसाच्या शक्यता वर्तवण्यात आलेला आहे. सोळा तारखेसाठी सुद्धा पालघर जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट आहे. कालावधीत सुद्धा बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सतरा आणि अठरा आणि एकोणावीस तारखेला सुद्धा पालघर जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर ठाणे आणि मुंबईसाठी पंधरा आणि सोळा ते दोन्ही दिवस म्हणजेच की येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पुढील तीन दिवस मध्यम हलक्या पावसाची शक्य वर शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. रायगड जिल्ह्यांमध्ये सोळा तारखेला रेड अलर्ट तर आज पंधरा तारखेला साठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. पुढील तीन दिवस म्हणजेच की येलो अलर्ट देण्यात आलेला आहे असून रायगड जिल्ह्यांमध्ये अतिशय जोरदार पावसाच्या शक्यता वर्तवण्यात आलेल्या आहे. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यांना अलर्ट देण्यात असून एन डी आर एफला सज्ज राहण्याचे निर्देशसुद्धा दिलेले आहे. धुळे जिल्ह्यातील पंधरा तारखेला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. जोरदार वाऱ्यामुळं विजेच्या कडकडाट धुळ्यामुळे पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर पुढील चार दिवस धुळे आणि नंदुरबार या दोन्ही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. जळगावमध्ये सुद्धा असंच काहीतरी वातावरण आहे. पंधरा तारखेला चांगल्या पावसाच्या तर पुढील चार दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. नाशिकमध्ये सुद्धा पंधरा तारखेला येलो अलर्ट देण्यात आलेलं असून सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस हलक्या स्वरूपाचा पाऊस अपेक्षित केलेला आहे. तर अठरा, एकोणावीस आणि हे चार दिवस म्हणजेच की हलका स्वरूपाचा मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. परभणीसुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या शक्यता वर्तवण्यात आलेला आहे. हिंगोली, नांदेड या दोन्ही जिल्ह्यांमध्ये पुढील पाच दिवस हलका पाऊस स्वरूपाचा तुरळक ठिकाणी या पावसाचा पाहायला मिळणार आहे. तर बीड, लातूर यांच्यामध्ये धाराशिव या तिन्ही जिल्ह्यांना पंधरा तारखेपासून येलो अलर्ट देण्याचे येत असून सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस क्वचित ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित राहणार आहे. धन्यवाद.